नमस्कार, आज आपण उपवासाचे क्रॅकर्स बनवत आहोत. पाहता क्षणी तोंडात टाकावे असे हे क्रॅकर्स आहेत. माझ्या मुलीला तर हे क्रॅकर्स खूपच आवडले. अगदी कुरकुरीत छान, अगदी झटपट बनणारे आहेत. त्यासाठी कोणता साबुदाणा भिजवण्याची गरज नाही किंवा वरई शिजवण्याची गरज नाही.
त्याबरोबरच
खाण्यासाठी आपण एक कोशिंबीर बनवलेली आहे, तीही अगदी टेस्टी क्रंची लागते. तर असे झटपट बनणारे आपण क्रॅकर्स बनवूया. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. चला तर उपवासाचे क्रॅकर्स बनवूया. त्यासाठी आपण 2 ते 3 बटाटे शिजवून घेतलेत आणि ते शिजवलेले बटाटे आपण किसणीने किसून घेतलेले आहेत. इथे मी साबुदाणा भाजून थोडासा वाटून घेतलेला आहे. मिक्सरमध्ये जाडसरच असा वाटायचा, खूप जास्त बारीक करायची पेस्टही गरज नाही आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे 2 ते 3 चमचे, हिरव्या मिरचीचा कूट घातलेला आहे, शिवाय आपण यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडासा यासाठी बाइंडिंग येण्यासाठी आपण यामध्ये दही घातलेलं आहे 2 ते 3 चमचे. दह्यानेही वेगळी छान टेस्ट येते. पीठ आणि आपण जे बटाटा आहे ते छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि याचा एक गोळा करून आपण थोडंसं याला तेल लावून झाकून ठेवणार आहोत 10 मिनिटासाठी. आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत त्याच्याबरोबर खाण्यासाठी आपण एक कोशिंबीर करतोय. त्यासाठी आपण एक काकडी सोलून घेतलेली आहे आणि ते आपण किसून घेणार आहोत. ही कोशिंबीर खूप जास्त पातळ व्हायला नको यासाठी आपण या काकडीतलं पाणी पिळून घेणार आहोत. या पद्धतीनं मुठीनं असं पाणी पिळून घ्यायचं आहे किंवा तुम्ही मलमलच्या कपड्यामध्ये टाकून त्या पद्धतीनं पण पिळून घेऊ शकता. आता यामध्ये आपण दही घालणार आहोत 2 ते 3 चमचे, शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, साखर, मीठ घालायचं आहे आणि शिवाय यामध्ये तिखटपणासाठी मी चिली फ्लेक्स घातलेले आहेत. तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीचा कूटही घालून किंवा फोडणीही देऊ शकता, परंतु मी इथं फोडणी देणार नाही, अशी कच्चीच ठेवणार आहे कोशिंबीर. कच्ची कोशिंबीर खूप सुंदर लागते. कोशिंबीर छान मिक्स करून घेतलेली आहे. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन पदार्थ पाहता येतील. आता हे आपले क्रॅकर्स आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी आपण पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. खूप जास्त तेलही घ्यायची गरज नाही, तुम्ही शॅलो फ्राय केले तरी चालू शकतात. खूप छान छान क्रिस्पी बनतात आणि खूप टेस्टी क्रंची लागतात. चॉपिंग बोर्डला मी थोडं तेल लावून घेणार आहे आणि यावरती आपण जे पीठ मगाशी मळून घेतलं होतं ते मळलेलं पीठ छान अगोदर सुरुवातीला मऊ करून घेणार आहोत. थोडं तेल लावून घेणार आहोत आणि थोडं मऊ करून घेणार आहोत. कधी साबुदाण्याचं आपण पीठ भिजवलं असेल तर तुम्ही पाहिलं असेल, पीठ भिजवलं की त्या साबुदाण्याच्या पिठाला चिरा जातात. जरी चिरा गेला तरीसुद्धा आपण हातानं असं मळून मळून घ्यायचं आहे, मिळून घ्यायचं आहे ते पीठ आणि या पद्धतीनं आपण आता लाटून घेणार आहोत. इथं मी चौकोन लाटून घेणार आहे. तुम्हाला ज्या पद्धतीनं काप करायचे आहेत त्या पद्धतीनं तुम्ही लाटून घेऊ शकता. इथं मी ट्रायंगल शेपमध्ये कट करणार आहे, कारण की ट्रायंगल शेप हा लहान मुलांना आवडतो. मी माझ्या मुलीला विचारलं तर ती म्हणली, मम्मी हे ट्रायंगल शेपमध्ये कट कर, ट्रायंगल शेपमध्ये छान दिसतं. तुम्हाला जो शेप आवडत असेल त्या पद्धतीनं तुम्ही ते शेप देऊ शकता. आता हे आपण लाटून घेतलेलं आहे आणि ज्या चिरा गेलेल्या साईडच्या कडा आहेत त्या आपण आता कट करून घेणार आहोत, म्हणजे त्याला छान शेप येईल. आणि आता आपण हे अगोदर त्याला मध्ये कट करून घेणार आहोत.
अगोदर आपण चौकोनी शेप देऊन कट करून घेणार आहोत आणि नंतर आपण त्याला मध्ये मध्ये चिरा देऊन परत त्याला आपण ट्रायंगल शेप देणार आहोत. तुम्ही याचे बॉल्सही बनवू शकता, परंतु बॉल्स बनवायला खूप वेळ लागतो, परंतु हे पटकन होतं, झटपट होणारा पदार्थ आहे आणि आपण एकाच वेळेला सगळे ट्रायंगल शेप कट करूनही घेऊ शकतो. तेल छान गरम झाल्यानंतरच यामध्ये आपण एक ट्रायंगल सोडणार आहोत. कच्च्या तेलामध्ये साबुदाण्याचं पीठ जर तुम्ही टाकलं तर बऱ्याच वेळेला तेल धरू शकतं. आता हे आपले क्रॅकर्स अगदी ब्राऊन रंगावरती छान आपण तळून घेणार आहोत. अगदी क्रिस्पी होईपर्यंत तळायचं आहे. तळायलाही खूप जास्त वेळ लागत नाही आणि लाटताना खूप जास्त जाड लाटायचं नाही. मगाशी मी सांगायचे विसरून गेले. तर पाहू शकताय अजिबात तेलकट असे आपले क्रॅकर्स झाले नाहीत. अगदी कुरकुरीत आवाजसुद्धा तुम्हाला छान येतोय आणि मोडले तरीसुद्धा अगदी खुसखुशीत लागतात. आणि कमी गॅसवर बराच वेळ जर तळले तर अगदी छान तळले जातात, आतूनसुद्धा अजिबात कच्चे लागत नाहीत, अगदी क्रिस्पी कुरकुरीत लागतात. बऱ्याच वेळेला आता नवरात्री सुरू आहे तर उपवासाला काय खावं, नेहमी नेहमी खिचडी किंवा ती उपवासाची भाकरी खाऊन खूपच कंटाळा येतो. त्यावेळेला हे झटपट बनणारे क्रॅकर्स तुम्ही नक्की ट्राय करून पहा. सध्या पावसाळा सुरू आहे, पाऊस भरपूर बाहेर आहे, तर हे क्रॅकर्स नक्की ट्राय करा. तर आपले हे सगळे उपवासाचे क्रॅकर्स आपण तळून घेतलेले आहेत, अगदी क्रंची कुरकुरीत झालेत. तर आता हे सर्विंग प्लेटमध्ये मी काढत आहे. खूप छान टेस्टी लागतात आणि सगळ्यांनाच घरामध्ये आवडले. ज्यावेळेला उपवास नसेल त्यावेळेलाही अगदी ट्राय करून पहा, अगदी झटपट बनतात. आणि त्याबरोबर आपण जी कोशिंबीर केलेली आहे ती आता आपण सर्व करूया. याबरोबर तुम्ही नुसतं दही जरी केलं किंवा शेंगदाण्याची चटणी दिली तरी चालू शकते. नुसते जरी खाल्ले तरी अगदी कुरकुरीत छान क्रिस्पी लागतात. काय मग या अष्टमीला ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.